सर्वांचीच नावं घेण्या इतकी सगळी ही महनीय व्यक्ती आहेत. सूत्रसंचालकांना सुंदर सूत्रसंचालन करून त्यांची नावं आणि त्यांचा सन्मान यथोचित केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या सगळ्यांची नावं पुन्हा एकदा मी घेऊन आपला वेळ जास्तीचा घेत नाही. अत्यंत एका चांगल्या विचारानं यशवंत प्रतिष्ठान गेल्या पंधरा वर्षापासून ह्या ठिकाणी काम करत आहे. मी नेहमी असं म्हणतो की है अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, लावण्या तू दीप येथे काळजाची वात कर, लावण्या तू दीप येथे काळजाची वात कर. आणि मला वाटतं की यशवंत प्रतिष्ठानची टीम काळजाची वात करून कुठेतरी उजेड शोधण्याचा प्रयत्न करणारी ही माणसं आहेत. त्यामुळं प्रस्तावना करताना कोरे सरांनी सांगितलं की श्रोत्यांची अडचण आहे, खरं त्यांनी चिंता करू नये. सत्तर ऐंशी टक्के सभागृह भरलेलं आहे आणि तुम्ही टी व्हीमध्ये बघितलं असेल की दिल्लीला झालेल्या साहित्य संमेलनामध्ये किती श्रोते होते, त्यापेक्षा मला ही संख्या जास्त महत्त्वाची वाटते. माझा सत्कार या ठिकाणी केला. मी लहान मुलांसाठी लिहिणारा एक विद्यार्थी आहे आणि माझं स्वागत गौरी नावाच्या एका मुलीनं केलं, मला ते जास्त आवडलं. आपण लहान मुलांसाठी लिहावं आणि लहान मुलीनं माझं स्वागत करावं यापेक्षा मोठा सन्मान असू शकत नाही. आणि अण्णांचं पुस्तक शिवाजी कोण होता, जी खरी विचारांची पेरणी आहे. आणि मला या ठिकाणी जवाहरलाल नेहरूंची आठवण होते, चाचा नेहरूंची आठवण होते की त्यांना गुलाबाचं फूल आवडायचं, लहान मुलं त्यांना आवडायचे आणि गुलाबाचं फूल देऊन माझं स्वागत केलंय. त्यामुळे हा विचार यशवंतराव प्रतिष्ठानच्या टीममध्ये आहे, तो महत्त्वाचा आहे, त्यांचं काम मोठं झालं पाहिजे. मी माझ्या लहान मुलांसाठी लिहिताना एक चार ओळी सांगतो आणि थांबतो, कारण जी आपल्याला मान्यवरांना ऐकायचं आहे, विलास बडे सरांना आपल्याला ऐकायचं आहे. सोशल मीडिया आणि वृत्तपत्र माध्यमांच्या, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून त्यांनी जे मोठं काम उभं केलंय त्यांना ऐकण्यासाठी खरं तर मी सुद्धा छत्रपती संभाजीनगरहून या ठिकाणी आलोय. एक चार ओळी सांगतो की ज्या लहान मुलांसाठी मी लिहित असतो, लहान मुलांचे आम्ही कार्यक्रम करत असतो आणि त्या लहान मुलांचा आशीर्वाद म्हणून मला या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली, हा सन्मान मिळाला. की लहान मुलांच्या संदर्भाने एक छोटीशी चार ओळींची कविता ठेवून मी थांबतो की आई वडील पालकांना वेळ देत नाहीत आणि मोबाईलवरती मोबाईलवरती मात्र त्यांना द्यायला वेळ असतो. नवीन सर्वे असा आला की भार आपण भारतातले लोक आठ तास सरासरी मोबाईलवरती असतो, वेगवेगळ्या रीलच्या माध्यमातून असतो, पण मुलांकडे द्यायला वेळ नाही. आणि अशाच घरातला एक मुलगा आहे, तो मुलगा असं म्हणतो की त्याची आई मोबाईलमध्ये बिझी आहे, वडील मोबाईलमध्ये बिझी आहेत. तो असं म्हणतो की पप्पा सोडा मोबाईल, माझ्यासोबत बोला, थोडा वेळ बागेमध्ये खेळू ना आपण चला. रात्रभर मोबाईल असतो तुमच्या उशाला, रात्रभर मोबाईल असतो तुमच्या उशाला, अहो दिवसभर सोबत ठेवतात तरी कशाला. पप्पा आज मोबाईल तुम्ही बाहेरच विसरा, माझा चेहरा होईल मग आनंदानं हसरा. रात्रभर मोबाईल तुम्ही हाती धरता, अहो माझं बोट धरून सांगा ना केव्हा फिरता. आणि तो चिमुकला खूप हुशार असतो, त्याला कळतं की मोठी माणसं काही आपलं ऐकत नाहीत. तो देवासमोर जातो, देवाला हात जोडतो आणि प्रार्थना करतो की देवा देवा मला पुढच्या जन्मी मोबाईल व्हायचा आहे.
देवा, मला पुढच्या जन्मी मोबाईल व्हायचं आहे, कारण मला दिवसभर माझ्या पप्पांसोबत राहायचं आहे, कारण मला दिवसभर माझ्या पप्पांसोबत राहायचं आहे. यशवंत प्रतिष्ठानची तीच भूमिका आहे की ह्या मातीमध्ये साहित्य, संस्कृती, कला हे सगळं रुजावं, जेणेकरून आपल्या पालकांना आपल्या मुलांना वेळ देता यावा. एवढं जरी आपण जाताना घेऊन जाऊ शकलो तरी माझं इथे येणं सार्थक झालं. पुन्हा एकदा यशवंत प्रतिष्ठानच्या सर्व टीमचं मी मनापासून स्वागत करतो. तुम्ही हा माझा सन्मान केला, ही माझी जबाबदारी वाढवणारी गोष्ट आहे, याचं मला भान आहे. धन्यवाद.